चुकीच्या माहितीमुळे अनेक जोडीदारांना एकमेकांपासून वेगळं राहण्याची वेळ येते. आजच्या डिजिटल युगात माहितीचा प्रवाह इतका प्रचंड वाढला आहे की प्रत्येक व्यक्ती काही ना काही माहितीच्या प्रभावाखाली येत आहे. मात्र ही माहिती खरी आहे की खोटी, सत्य आहे की अपूर्ण, हे तपासण्याची सवय फारच थोड्या लोकांमध्ये दिसून येते. विशेषतः जेव्हा ही माहिती आपल्या वैयक्तिक नात्यांवर परिणाम करू शकते, तेव्हा त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. चुकीच्या माहितीमुळे गैरसमज वाढतात, शंका निर्माण होतात आणि त्यातून तणाव, भांडणं, विभक्त होणं हे टोकाचं रूप घेतं. या लेखात आपण मानसशास्त्राच्या आधारावर हे समजून घेणार आहोत की चुकीची माहिती नातेसंबंधांमध्ये कशी गुंतागुंत निर्माण करते, जोडप्यांमध्ये विभाजन कसे घडते आणि त्यावर उपाय काय असू शकतात. चुकीची माहिती म्हणजे काय? चुकीची माहिती, मिसइन्फॉर्मेशन म्हणजे अशी माहिती जी तथ्यांवर आधारित नसते, पण ती खोटी असल्याचं जाणून बुजून पसरवली जात नाही. यामध्ये अफवा, अर्धसत्य गोष्टी, भावनिक विघटन करणारी माहिती किंवा एखाद्या गोष्टीचा चुकीचा अर्थ लावून दिलेली माहिती येते. संबंधाच्या संदर्भात ही माहिती कशी असते? तुझा नवरा ऑफिसमध्ये त्या मुलीशी खूप बोलतो. तुझी बायको सतत फोनवर कोणाशी तरी बोलते. त्याने तुझ्याबद्दल असं तसं बोललं. ती तुला फसवते. या वाक्यांमागे तथ्य नसले तरी यामुळे मनात शंकेचं बीज पेरलं जातं. चुकीच्या माहितीचा मानसशास्त्रीय प्रभाव. नंबर 1, कन्फर्मेशन बायस, पुष्टीकरण पूर्वग्रह. माणूस आपली आधीपासूनची धारणा खरी असल्याचं सिद्ध करण्यासाठी पुरावे शोधतो. समजा एखाद्या जोडीदाराला दुसऱ्याच्या वागणुकीवर आधीच शंका आहे, तर कोणतीही छोटीशी चुकीची माहिती त्याच्या मनात शंकेला बळकटी देते. नंबर 2, इमोशनल रिझनिंग, भावनिक तर्कशक्ती. मानसशास्त्रात असे मानले जाते की जर एखादी गोष्ट आपल्याला वाईट वाटत असेल तर ती खोटीच असणार. या भावनिक विचार पद्धतीमुळे व्यक्ती वस्तुस्थितीच्या मागे जाण्याचा प्रयत्न करत नाही, तर भावनेच्या आधारे निर्णय घेते. नंबर 3, प्रोजेक्शन, स्वतःच्या विचारांची इतरांवर प्रक्षेपण. कधीकधी आपल्या स्वतःच्या असुरक्षिततेमुळे आपण दुसऱ्यांवर संशय घेतो. चुकीची माहिती अशावेळी आगीत तेल घालण्याचं काम करते. चुकीच्या माहितीमुळे निर्माण होणारे टप्पे. टप्पा 1, शंका. पहिला टप्पा म्हणजे जोडीदाराच्या वागणुकीबाबत मनात शंका निर्माण होणे. शंका निर्माण होण्यासाठी फार मोठं कारण लागत नाही. एखाद्या मित्राने सांगितलेली अफवा, सोशल मीडियावर पाहिलेली पोस्ट किंवा फोनवर पाहिलेली एखादी अर्धवट गोष्ट. टप्पा 2, गैरसमज वाढणं. शंका असल्यावर संवादाची पातळी कमी होते. या टप्प्यावर संभाषण टाळलं जातं आणि संवादाऐवजी मनात कल्पनाच जास्त फिरू लागतात. टप्पा 3, संवादाचा अभाव. एखादी गोष्ट विचारून स्पष्ट करण्याऐवजी ती मनात साठवून ठेवली जाते. संशय वाढतो, गैरसमज दृढ होतात. टप्पा 4, भावनिक ताणतणाव. या टप्प्यावर दोघांमध्ये सतत वाद, बोलणे बंद होणे, आरोप प्रत्यारोप आणि एकमेकांपासून मानसिक अंतर वाढते.
टप्पा 5, शेवटी वेगळं होणं. एका टप्प्यानंतर ही तणावाची साखळी इतकी वाढते की दोघांमध्ये समेट होणं अवघड होतं. त्यामुळे घटस्फोट किंवा वेगळं राहणं यासारखे निर्णय घेतले जातात. सोशल मीडियाचा प्रभाव. आजची जोडपी सोशल मीडियाच्या प्रभावाखाली मोठ्या प्रमाणात आहे. यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप यांसारख्या माध्यमांवरून पसरणाऱ्या अर्धवट गोष्टी किंवा रिलेशनशिप विषयीच्या तथाकथित गुरुकडून मिळणारी माहिती खूपदा चुकीची असते. हे मार्गदर्शक जर तुमचा पार्टनर अमुक करतो तर तो धोका देतो आहे असं फॉर्म्युला देतात. पण हे सगळे साचे वास्तवात सगळ्यांना लागू पडत नाहीत. त्यामुळे चुकीच्या समजुती प्रस्थापित होतात. चुकीच्या माहितीवर आधारित काही प्रत्यक्ष उदाहरणं. नंबर 1, दुसऱ्यांनी सांगितलेली अफवा. स्नेहा आणि आदित्य यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली होती. दोघंही कामावर जात होते. आदित्यच्या ऑफिसमधल्या एका सहकाऱ्याने स्नेहाला तुझा नवरा आणि त्याची बॉस खूप जवळ आहेत असं सहज बोलून दाखवलं. स्नेहाने विचार न करता मनात शंका घेतली आणि नातं बिघडू लागलं. नंबर 2, सोशल मीडियावरून गृहीत धरणं. नितीनने त्याच्या पत्नीच्या फोनमध्ये एका जुन्या कॉलेज फ्रेंडचे मेसेज पाहिले. त्या मेसेजचा अर्थ गैरसमजून घेतला आणि त्यातून दोघांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालं. मानसशास्त्रीय उपाय. नंबर 1, खुला संवाद ठेवा. संशय वाटल्यावर थेट संवाद साधणं हा सर्वोत्तम उपाय आहे. नात्यांमध्ये पारदर्शकता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मनात काहीही अडलेलं असेल तर विचारावं. नंबर 2, फॅक्ट चेक सवय अंगीकारा. कोणतीही गोष्ट ऐकली, पाहिली की लगेच ती खरी मानू नका. ती सत्य आहे की खोटी याचा विचार करा. विशेषतः सोशल मीडियावरून मिळालेल्या माहितीवर विश्वास ठेवण्याआधी तपासणी करा. नंबर 3, दुसऱ्याचं म्हणणं पूर्ण ऐका. तुमच्या जोडीदाराने काही स्पष्ट केलं तर त्याचं ऐकून घ्या. दरवेळी त्याच्या उत्तरावर शंका घेणं म्हणजे तुमचं नातं कधीही स्थिर राहणार नाही. नंबर 4, थेरपिस्टची मदत घ्या. जर चुकीच्या माहितीमुळे नात्यात फार मोठी दरी निर्माण झाली असेल तर मानसशास्त्रज्ञ किंवा समुपदेशक यांचं मार्गदर्शन घेणं अत्यंत गरजेचं आहे. वैज्ञानिक संशोधन काय सांगतं? नंबर 1, स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी 2020. या अभ्यासात आढळून आलंय की चुकीच्या माहितीचा मानसिक आरोग्यावर थेट परिणाम होतो. अशा माहितीचा परिणाम नातेसंबंधांवर फार तीव्रपणे होतो, विशेषतः जेव्हा ती माहिती एखाद्या नात्यावर शंका घेणारी असते. Number 2, Journal of Social and Personal Relationship 2018. या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार 60% जोडप्यांमध्ये वाद निर्माण होण्यामागे चुकीची माहिती किंवा अपूर्ण संवाद हे कारण असतं. Number 3, Indian Journal of Psychology 2019. भारतातील जोडप्यांवर केलेल्या संशोधनात असं लक्षात आलं की विवाहबाह्य संबंधांविषयी पसरलेली अफवा हे एक प्रमुख कारण आहे विभक्त होण्याचं आणि ती 40% वेळा खोटीच निघाली. टाळता येण्यासारखं दुःख.
कधीकधी चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवून एखादं चांगलं नातं संपुष्टात येतं. संशय, गैरसमज, तणाव हे सगळं जणू अंधारात चालणं आहे. योग्य संवाद, स्पष्टता आणि विश्वास असला की कोणतीही चुकीची माहिती तुमचं नातं मोडू शकत नाही. आजच्या माहिती युगात फक्त माहिती असणं महत्त्वाचं नाही, तर योग्य माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. नातेसंबंध हे विश्वासावर उभे असतात. चुकीच्या माहितीने विश्वास ढासळतो आणि नातं मोडतं. म्हणूनच कोणतीही गोष्ट मनात घेण्याआधी ती सत्य आहे का याची शहानिशा करणं गरजेचं आहे. एखादी अफवा किंवा अपूर्ण माहिती तुमचं सुंदर नातं संपवू शकतं, हे लक्षात ठेवायला हवं. माहितीच्या या युगात विश्वास जपणं हे सगळ्यात मोठं शौर्य आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.